आजचा विषय आहे वर्तुळाचे क्षेत्रफळ. ही जी दोन सूत्र आहेत, वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर पाय आर वर्ग आणि वर्तुळाचा परीघ बरोबर 2 पाय आर, ही दोन्ही सूत्र महत्वाची आहेत. क्षेत्रफळ तर आहेच, पण परीघ कधी कधी काय दिला जातं, परीघ दिला जातो आणि मग आपल्याला वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा म्हणून सांगितलं जातं. तर त्यामुळे दोन्ही सूत्र महत्वाची आहेत. तर आपण पहिलं उदाहरण घेऊया. वर्तुळांच्या त्रिज्या दिलेल्या आहेत, दोन त्रिज्या दिल्या आहेत, 28 सेमी आणि 10.5 सेमी, आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ काढा. मग आपण काय लिहिलं, आर बरोबर 28 सेमी पहिलं घेतलं, 28 सेमी वर्तुळाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र लिहिलं पाय आर वर्ग, पाय म्हणजे 22/7 गुणिले आर टाकला दिलेला 28 गुणिले 28, 7 एके 7, 7 चौक 28, किमती उरलेले लिहून घेतल्या, 22 गुणिले 4 गुणिले 28, गुणाकार केला 2464 चौ सेमी. क्षेत्रफळ असल्यामुळे चौ आणि आपलं जे एकक आहे ते सेमीमध्ये दिले म्हणून चौ सेमी लिहिलं आपण. आणि जे दुसरं दिले 10.5 सेमी, ती त्रिज्या घेऊया आता आणि वर्तुळाचे क्षेत्रफळ काढूया. सूत्र लिहून घेतलं, सूत्रामध्ये किमती टाकल्या, 22/7 गुणिले 10.5 कंसाचा वर्ग, तर दोन वेळा. आता इकडे बघा 22/7 आपण लिहिलं, आता याचा वर्ग आहे 10.5चा वर्ग न करता आपण आधी काय करूया, 105चा वर्ग करू आणि मग दशांश चिन्ह देऊ. तर 5 असे जेव्हा शेवटी जेव्हा 5 येतात तेव्हा त्याचा वर्ग करणं सोपं असतं. म्हणजे 5च्या ऐवजी काय लिहायचे, 25 लिहायचे आणि त्याच्या आधीची संख्या म्हणजे किती, 10, तर 10 आणि 11 यांचा गुणाकार, 11 आहे 110, म्हणून 110 लिहिले. आता दशांश चिन्ह एक घर सोडून आहे बरोबर, आणि वर्ग दिलाय म्हणजे आपल्याला दोन घरं मागे जावी लागणार, म्हणून आपण इथे दोन घर मागे जाऊन काय केलंय, दशांश चिन्ह लिहिलंय. आता आपण काय करणार, याचा भागाकार जातो म्हणजे भाग जातोय काय आपण बघणार. तर 7 ने आपण भाग घालणार इकडे, 7 एके 7, 7 एके 7, उरले किती, 4 उरले, 4वर घेतले 0, 7 5 35, किती उरले, 5 उरले, 5वर घेतले 2, 7 7 49 आणि मग 7 5 35, हा आपला भाग घातलेला आहे. आता उत्तर किती आला, हे उरलेलं लिहून घेतलं आपण, 22 गुणिले 15.75 आणि हा गुणाकार केला 346.5 चौ सेमी. आता आपण दुसरं एक उदाहरण बघू. उदाहरण 3, एका वर्तुळाकार बागेचा व्यास 42 मीटर आहे, त्या बागेभोवती 3.5 मीटर रुंदीचा रस्ता आहे, तर त्या रस्त्याचे क्षेत्रफळ काढा. आता एक बाग आहे, त्या जे दिलेलं आहे उदाहरणावर ते आधी लिहून घेऊया. बागेचा व्यास म्हणजे डी किती आहे, 42 मीटर.
व्यास दिलेला आहे त्याच्यावरून आपण त्रिज्या काढली. त्रिज्या बरोबर आर बरोबर 42 भागिले 2, 21 दुणे 42 म्हणून 21 आले. आता बागेभोवती काय आहे, रस्ता सुद्धा आहे. तर बागेभोवती असणारा रस्ता घेऊन बागेचा व्यास किती होणार ते काढू. म्हणजे जे 42 त्यांनी दिलेत ते आणि रस्ता दिलाय 3.5 मीटरचा, तर 42 अधिक 3.5 अधिक 3.5 म्हणजे किती झाले 49 मीटर. आणि बागेभोवती असणारा रस्ता घेऊन बागेची त्रिज्या. आता इथे दोन वेळा का घेतला, कारण व्यास असणार ना म्हणून दोन वेळा घेतलं, आर वर्ग म्हणून दोन वेळा आपण घेतला. आता इकडे बागेभोवती असणारा रस्ता घेऊन बागेची त्रिज्या, आता इथे एकदाच घ्यायचे, 21 अधिक 3.5 किती झाले 24.5 मीटर. आता आपल्याला दोन्ही त्रिज्या लागणार आहेत, कुठल्या, ही जी आता काढलेली ती आणि जी आधी होती ती, हे घेऊनच आपल्याला गणित सोडवायचंय. तर आता प्रश्न काय आपला, रस्त्याचे क्षेत्रफळ काढा. तर रस्त्याचे क्षेत्रफळ बरोबर रस्ता मिळून होणारे बागेचे क्षेत्रफळ आणि वजा बागेचे क्षेत्रफळ बरोबर. आपण इथे आता बघा आपलं सूत्र कसं असतं, पाय आर वर्ग असतं, तर इथे दोन वेळा घेतलंय पाय आर वर्ग वजा पाय आर वर्ग. तर जो मोठा आर आहे तो म्हणजे जी मोठी त्रिज्या आहे त्याच्यासाठी वापरणार आणि लहान आर आहे तो आपण जी दुसरी छोटी त्रिज्या आहे त्याच्यासाठी वापरणार. तर पाय दोघांमध्ये पाय कॉमन आहे, मग तो बाहेर काढला, आतमध्ये काय राहिलं आर वर्ग वजा आर वर्ग, 22/7 गुणिले दोन त्रिज्या आहेत ना, 24.5 त्याचा वर्ग आणि 21चा वर्ग. आता 22/7 गुणिले, आता जसं मग सांगितलं होतं की वर्ग करणं सोपं असतं, 5चा जर शेवटी 5 असेल तर 5च्या ऐवजी 25 लिहिले आणि 24 आधीचे 24 आणि 24च्या पुढचा अंक 25 दोघांचा गुणाकार केला तर किती येणार 600 येणार. आणि इथे वर्ग असल्यामुळे एक घर सोडून दशांश चिन्ह आहे, आपण इथे दोन घरं सोडून दशांश चिन्ह देणार, ठीक आहे. वजा 21चा वर्ग 441. आता 22/7 गुणिले ही वजाबाकी केली लिहिली आणि हे सोडवलं आपण तर उत्तर किती येणार 500.5 चौमे. तर हे आपलं रस्त्याचे क्षेत्रफळ आहे, ठीक आहे.